कार्यक्रमाचे अध्यक्ष आर टी ओ साहेब, सर्व शिक्षकवृंद आणि दहावी बारावीच्या विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्या सरस्वती विद्यालय रावणगाव या शाळेतील दहावी आणि बारावी विद्यार्थ्यांचा निरोप समारंभाचा कार्यक्रम आणि त्यानिमित्ताने आपण एकत्र जमलो आहोत. मी सुद्धा या शाळेचा एक माजी विद्यार्थी म्हणून आपल्यासमोर उभा आहे. त्या काळची शाळा आणि आताची शाळा यामध्ये खूप बदल झाला आहे. त्यावेळी आम्हाला चांगल्या वर्गखोल्या नव्हत्या, परंतु आता सगळं डिजिटल पाहायला मिळतंय. खरं सांगायचं तर मी शाळेत असताना कधी स्टेजवर येऊन बोललो नाही आणि आतापर्यंतच्या करिअरमध्ये सुद्धा कधी बोललो नाही. आणि आज दहावी बारावीच्या निरोप समारंभाच्या दिवशी बोलण्याचं कारण म्हणजे पाठीमागच्या महिन्यामध्ये आपल्या सरस्वती विद्यालय रावणगाव या शाळेमध्ये स सव्वीस जानेवारीचा कार्यक्रम झाला होता आणि त्या कार्यक्रमामध्ये शाळेतील काही मुलामुलींनी अतिशय जोरदार पद्धतीने भाषणे केली होती. त्यामध्ये मला आवडलेली भाषणे नियती कांबळे, लावण्या फाजगे, गौरी कोकणे, आदर्श आटोळे, श्वेता आटोळे अशी बऱ्याच विद्यार्थ्यांनी भाषणे केली होती. आणि का कुणास ठाऊक मला असे वाटले की आपणही आपल्या शाळेतील मुलांसाठी जमेल तसे आपल्या विद्यार्थ्यांसाठी बोलले पाहिजे. खरं सांगायचं तर एरवी मी काही बोलू लागलो तर माझं कोणीच ऐकून घेत नाही, परंतु आज तुमच्यासमोर बोलायचं याचं कारण म्हणजे मी या शाळेचा माजी विद्यार्थी आणि मी ज्यावेळी शाळेत होतो त्यावेळी आम्हाला शिकून काही करता आलं नाही, परंतु आज आमची मुलं आम्ही केलेल्या चुकांवर पांघरून घालताना यशाच्या शिखराकडे चाललेले आहेत. हे पाहून खरंच खूप अभिमान वाटतो. माझ्याच मुलांचं उदाहरण द्यायचं झालं तर माझी मुलगी पूजा आटोळे ही इथे शाळेत असताना दहावीमध्ये तीच दहावीमध्ये आणि बारावीमध्ये तिचा तिसरा क्रमांक आला होता. आणि महत्त्वाचे म्हणजे त्यावेळी दहावीमध्ये ज्या मुलीचा पहिला नंबर आला होता त्या मुलीला गणितामध्ये माझ्या मुलीपेक्षा कमी मार्क्स होते. आमच्या पूजाला दहावीमध्ये गणितामध्ये शंभरपैकी नव्याण्णव मार्क्स होते.
याचं श्रेय मी माझे गुरु व माझ्या मुलीचे गुरु इवरे सर व आटोळे सर यांना देईन. मी आटोळे सर व इवरे सर यांना सांगू इच्छितो की मी ज्यावेळी शाळेत होतो त्यावेळी मला बीजगणित व भूमिती कधी जमली नाही, परंतु मला अभिमानानं सांगावंसं वाटतं की आमच्या मुलांनी आम्हाला जे जमलं नाही ते करून दाखवलं व आपल्या गुरुवर्यांचं व शाळेचं नाव रोशन केलं, यात काहीच शंका नाही. आम्हाला ज्या गुरुवर्यांनी शिकवलं ते म्हणजे आता आपल्या सरस्वती विद्यालयामध्ये अजूनही ज्ञानदानाचं कार्य करीत आहेत, ते म्हणजे आपल्या शाळेचे प्राचार्य आटोळे सर, रांधवण सर आणि इवरे सर. खरोखरच या त्रिमूर्तींनी तीन पिढ्यांना ज्ञानदानाचं कार्य केलं आणि अजूनही ते करत आहेत. या शिक्षकांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. त्यांच्याकडं शिकलेली मुलं आज वेगवेगळ्या पदावर आसनस्थ आहेत आणि काही याच विद्यालयामध्ये ज्ञानदानाचं कार्य करत आहेत. ते म्हणजे आपल्या आमच्या नांदादेवी गावचे नितीन गावडे सर, आमच्या भगिनी माधुरताई आटोळे, सोनाली गाडवे मॅडम, स्मिता रांधवण मॅडम. म्हणजे बघा, या त्रिमूर्तींनी ज्या विद्यार्थ्यांना शिकवलं तीच मुलं आज त्यांच्याबरोबर काम करताना आपल्याला पाहायला मिळतात. हो, आणि एक सुजाता धायतोंडे मॅडम या मुलीला सुद्धा आपल्या या त्रिमूर्तींनी शिकवलं आहे. आपल्या गुरुवर्यांबरोबर काम करणं म्हणजे जीवनात हवं त्यापेक्षा जास्त समाधान आपल्याला मिळतं. मी आज दहावी बारावीच्या निरोप समारंभाच्या दिवशी हे तुम्हाला सांगतोय, तरी तुम्ही सुद्धा आपल्या गुरुवर्यांचं, शाळेचं, आपल्या गावाचं नाव मोठं करावं. असो, आज आप आज मला निरोप समारंभा दिवशी दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांच्या डोळ्यामध्ये एका डोळ्यामध्ये आसू आणि एका डोळ्यामध्ये हसू हसू अशी अवस्था दिसून येत आहे. शिक्षण हे समाज परिवर्तनाचं साधन आहे. शिकण्या शिक्षणानं ज्ञान मिळवायचं असतं आणि संस्कारही मिळवायचे असतात. मात्र संस्कार कोणते आणि कसे मिळवायचे हा मोठा प्रश्न आहे. धार्मिक जातीय संस्था आणि शैक्षणिक संस्था चालवतात, त्यांनाही समाजामध्ये परिवर्तनच करायचं असतं. त्यांच्या दृष्टीने हेच परिवर्तन धर्मातील संस्थांना स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि सामाजिक न्याय या दृष्टीने परिवर्तन करायचं असतं, म्हणजे आपल्या घटनेला धरून.
शिक्षण कशासाठी या प्रश्नाला आमच्याकडे उत्तरं आहेत, परंतु माझं म्हणणं शिक्षण जाती अंतासाठी आहे. आपला समाज हा जातीवर आधारित आहे, तेव्हा जाती राहतील पण जातीयवादाचा अंत व्हायला हवा. म्हणजे मानवधर्म प्रस्थापित होणं आवश्यक आहे आणि माझ्या मते हेच समाज परिवर्तन शिक्षणामुळे व्हायला हवं. आपल्या सरस्वती विद्यालय रावणगाव या शाळेतील विद्यार्थ्यांना त्यांचे गुरुवर्य नेहमी सांगत असतात की ज्ञान हे केवळ पुस्तकी न ठेवता रोजच्या अनुभवातूनही मिळवता येऊ शकतं. प्रत्येक मूल हुशार आणि जिज्ञासू असतं, परंतु त्यांच्या हुशारीची क्षेत्रे ही वेगवेगळी असतात. मुलांच्यावर जबाबदारी टाकली की ते जबाबदारपणे वागतात, असे अनेक सिद्धांत या शाळेत मला दिसून आले. मला आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांना एवढंच सांगावंसं वाटतं, कुठल्याही क्षेत्रात काम करत असताना ते काम योग्यरित्या सांगोपांगपणे पार पाडता यावे यासाठी सराव आवश्यक आहे आणि ते काम कसे करावे याचे प्रशिक्षणही आवश्यक आहे. असो, शिक्षकांचे काम काय असते तर विद्यार्थ्यांशी कसे वागावे, त्यांना कसे आपलेसे करावे. एखादा विषय अवघड जरी असला तरी तो खेळीमेळीत हसत खेळत कशा प्रकारे शिकवता येईल याकडे लक्ष दिले पाहिजे, जेणेकरून विद्यार्थ्यांना त्यात रुची उत्पन्न होईल. वर्गात शिकवत असताना कुठले शिष्टाचार शिकवावेत हे अभ्यासक्रम म्हणजेच हे एक आदर्श शिक्षक. मी या शाळेत शिकत असताना मला हे शिष्टाचार दिसले ते म्हणजे आमचे गुरुवर्य Atole sir, Yuvare sir, Randhavan sir. माझे हे सर्व गुरुवर्य आता तिसऱ्या पिढीला शिकवण्याचं काम करीत आहेत. त्यांचा उद्देश हाच आहे की विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे कसे शिकवता येईल. माझे गुरुवर्य नेहमीच विद्यार्थ्यांना विद्यार्थी घडवण्याचं काम करीत असतात. हेच विद्यार्थी उद्याचे आधारस्तंभ आहेत आणि त्यांना घडविणारे हातही तेवढेच कुशल असायला हवेत आणि ते आहेत असे मला वाटते. असो, शाळेत शाळेला निरोप देणे हे एवढे सोपे नसते. प्रत्येक विद्यार्थ्याच्या भावना अनावर येत असतात. आज आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांची अवस्था अशीच काही झालेली दिसत आहे. छडी वाजे छम छम, विद्या येई घम घम असा शाळेचा प्रवास कधी संपतो हे ध्यानातच येत नाही. असो, सरस्वती विद्यालय रावणगाव शाळेतील दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना पुढील करिअरसाठी माझ्याकडून बेस्ट ऑफ लक. दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना सांगावेसे वाटते की आपल्या गुरुवर्यांना विसरू नका व वडीलधाऱ्या माणसांचा मान ठेवा आणि आपण भारत देशाची शाळेत घेतलेली प्रतिज्ञा कधीच विसरू नका. प्रत्येक पुस्तकाच्या पहिल्या पानावर मानाने विराजमान झालेल्या त्या प्रतिज्ञेला आज मनातल्या कुठल्या का होईना एखाद्या जागी जरूर स्थान द्या. एवढे बोलून मी माझे भाषण संपवितो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद.